खवाट, नाती झाल्यात चावाट. अर्थात शाळेच्या पोरीनी लावलाय 36 वर्षाच्या पोरांच्यावर जोर आणि आईबाच्या जीवाला घोर.
I, I, I. काय गाव पब्लिक आहे.
कुणाचा कार्यक्रम आहे माहित नाही होय तुला?
हा, सुट्टी नाही द्यायची. जाऊ द्या काम झाले.
काय गा सखाराम, लय दिवसानं गाठ पडलास.
काय सांगू तुला मर्दा, या पिशवीनं लय दंबिवलंय.
का गा, काय झालं?
काय सांगू मर्दा, सारखी भरती 5 मिनिटाला. म्हशीच्या गळ्यात लोळणा बांधल्या झाले रे. सारखी या पायाला त्या पायाला तर त्या कुठं कुणाला
अरे अरे अरे, मग एक काम कर की, पाईपच एक फुटभर वाढीव आणि पाटवाला मार की पिशवी.
तुझी अजून पहिली खोड गेलेली दिसत नाही रे तो क्या. आणि काय रे, तू लई दिवसानं गावात आलाय रे.
आज तो जरा जरा टेलरच्यात फिरत.
का गा?
लंगोट्याची नाडीच तुटना बघ, त्याला टीप मारायला आलतो.
माझं बी तसंच आहे. बोच मारून थेट पाईपलाईन करायची म्हणतोय. खाटावरनं डायरेक्ट गटरात.
गल्लीतल्या पाईपला कशी घाण मागं आलती तशी मागं येईल.
लई लांबड लावू नकोस. चल जरा जाऊन बसूया पाराव.
होय होय, चल. तुझी बी पिशवी भरली या, तुझ्या कमरेला लोड यायला नको का?
भरलेल्या गाडीला सुपाचं वजन कसलं होते. असू दे ग, तू जरा इथं बस आणि मी काय करतो, हे साठलेलं जरा वतून येतो रे.
कशाला वततो? गोमित आहे म्हणून शिपडा येईल. असू दे, ठेव.
नेला मग तुला काय उगाच जा जा बाजारवाड्यात जागा बघून.
जा कामाचं बघ जा.
बर, दुधाचं काय आहे का नाही का?
नाही बा, वैरणीच्या भ्यानं देऊन टाकले.
का बा, कशाला एवढा व्यालाय? खारी तर सगळं आपलंच आहे की.
त्या भागात उठलाय ससा, वैरण करताना करतोय कसा बसा.
मग नको बाबा, म्हस पाळण्यापेक्षा रेडा पाळायला बरा.
तो रेडा काय चिच्चा का पाला खातोय?
रेड्याचं जाऊ दे, गावातल्या पोरांची लग्न का होईना ते पहिलं सांगते मर्दा.
कशी होतील म्हणता, लग्नाला आलेली पोरं अजून शानच्या पोरी बघत्यात.
तरीच म्हणलं देवाला सोडलेल्या पालव्यागत बाजारवाड्यात एवढा वास कसा येतोय?
खरं आहे, तुझी बी एक नात आहे आणि माझी बी एक नात आहे.
जरा भ्या वाटते का, पोरींच्या मागणं राऊंडाला झेंड्याची गाडी फिरती तशी सकाळ संध्याकाळ खाल वर खाल वर गिरक्या घालत्यात कडवी.
पोरीच्या जाऊन काढत्यात खोडी,
आगडट आल्यावर संघटचे मारत्यात दडे.
आणि गावात म्हणत्यात आमची एक नंबर जोडी. हे बघ सख्या, गाड्या फिरायला लागल्या, घोडा गाडी मैदान सुटलंय वाटतं.
वय वय, पोरी याचं टायमिंग झालंय.
आबा, मी आले. अहो आबा, असला गॉगल की नाही गावातनं फिरतेली पोरं घालत्यात.
हे आता करायला लागल्यात.
हे आम्ही करून बसलोय.
ए चल परी फारला बरी
वाय ग हेमा प्रेमा, का ग मला टाकून आला साहित्य?
तू काही रस्त्यानं सरळ येतीस व्हय?
काय नाही ग, तिकटीवर थांबल्यालो. किती क्यूट दिसतय ग त्यो स्प्लेंडर वाला.
अरे देवा देवा देवा, हे 7 रुपये 75 पैसे म्हणजे निम्म कुठनं आणलं जरे?
पोरीनो, ह्याच्या बसणे लांबच राहावा, टायमात घरला जावा इथनं.
पोरं नाही चांगली, वडतील बघा कुठे तरी.
अव्वा नाही, ह्याच्या सकट वाजवते तुमचा पावा.
तात्या, काय बी बोलतायसा बघा, आम्ही काय तशा पुरी नाही.
तसं नाही बाळ, ह्यो जरासा घातक प्राणी आहे.
तात्या, आता तुम्ही जावा.
जातो जातो, तर ह्याच्यापासून लांब राहावा बर का.
आव्वा.
बोलता बोलता पाठीत मारतय गेले, हे बिघडलं का काय? चल चल बाबा चल.
अगं हे हेमा आणि पेरमा, आज पावडर जरा जास्त लावली असा, कुठं काय जळलं का नाही?
का ग?
त्या RX 100 वाला का ग फिरतोय तुझ्या मागणं मागणं मागणं?
रातचं चोरून काढलेलं त्या सप्ताय फिरते ग.
हा, त्याचा नाद करशिला, टिक्क्याच्या नाणीत आंघोळ करशिला. हा, आणि वय ग हेमा, तुझं आणि काय कुठं कुठं हाय?
माझा वय कानात घालतोय या बाली आणि तास सुटल्यावर फिरतोय वर खाली.
तुझा लवर हाय मुंगसाच्या तोंडाचा.
माझा नवा ग, माझा नवा, भागातल्या त्या मैत्रिणीचा हाय त्यो.
तू काय असंच हिंडतायस वय गल्लीत ना?
माझं कामच आहे ते. अगं हेमा पेरमा, मी जातो ग, मला सरकारी दवाखान्यात जायचं आहे.
हा? कुठल्या दवाखान्यात? गावातल्या की मायाच्या?
आव्वा चावा तोंड मीठ.
थांब बाई, आम्ही बी आलो.
काय नाही का किस्या, तुला सांगितलेलं वैरणीस लवकर ये म्हणून.
पैसे आता चोरून पाला काढायचं म्हणल्यावर कसं असतंय तुला माहिती आहे का रे एवढी गडबड?
ते संगीत ऐकलं नाहीस का? हा, माझे आमचे अवताला गेलेले मागं आले आणि हायस्कूलवर जाऊन बसले.
हा. काय नाद?
नादाशिवाय काय हाय होय मर्दा. चल चल. खालतीकडचा वैरणीचा भारा वरती जातोय कसा?
वरती कडला मटणाचा डबा खालती येतोय कसा?
रातचा घरात घुसतोय ससा.
तुम्ही नुसतं बोंबलत बसा, काय नाचला असा.
पोरल्यात गेल्यागत वाटलं, पायात दोरा आहे ना हो तुमच्या?
नाहीतर दिसतावची ना.
ए, कोण तुम्ही?
गावात म्हस आलती माहिती आहे का? तिच्या निमित्तानं तुझ्या परड्यात आलतो, तीच आहे आम्ही.
तरीच म्हणलंय तुम्हाला कुठंतरी बघितलंय.
अगं हीच ती, हीच ती यशा किशा म्हस हुडकायच्या नावाखाली लोकांची परडी चापसणार आहे.
ए गप, नाही तर टाकीन उचलून खालीच.
तिला उचलून टाकायचं राहू दे जरा, कामाचं बघा जावा. बघाल तवा तालमीच्या दारात बसलेला असतायसा.
तसं समजू नकोस, तुमच्या नादात आम्ही नाईट पाळी करतोय.
एवढं प्रेम करतायसा आमच्यावर?
है कमर 16 साल, हे उम्र है कमर 16 साल, छलक छलक चलना यूं लचक जाए कमर संभाल, पोरी जरा हळू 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 चाल, पोरी जरा हळू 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 चाल.
तुम्ही आम्हाला फसवणार तर नाही ना?
धोका देणं बलभीम तालमीच्या पोरांच्या रक्तात नाही.
मग त्यांना आता मैत्रीचं असो नाहीतर प्रेमाचं.
भेटायला या डोंगरावर केवढं प्रेम करतोय ते सांगतो तुम्हाला.
हा मग लवकर या, आमच्या घरात वेळानं गेलेलं चालत नाही.
जावा तुम्ही पायऱ्यावरनं, आम्ही रस्त्यावरनं येतो.
किशा किशा काय मर्दा यो यो नाद केलाय पण कडवर जाईल का?
मला बी तसंच वाटतंय रे.
म्हणजे
मी बघितलं आला भेळ खाती माझी, पाण्यात बसू तो दुसराच.
मग मातूर जरा नाद जपूनच करायला पाहिजे मर्दा.
केला तर नाद, नाही तर बरबाद.
होय होय शाना आईस, तुझं कसं झालंय? कर्ज काढलंय घराला आणि निम्म गेलंय बाईच्या नादाला.
प्रेम करायला आम्ही आणि लग्नाच्या वेळी लागतोय आर्मीवाला.
तर काय मर्दा, गावातली पोरं पुरी लागायसाठी लिंबू करत्यात.
पोरीच्या वाळत घातलेल्या वडण्या नेते चोरून,
महाराजाकडनं लिंबू आणतय करून.
अनुषाच्या रातीला त्याच वडणीत बावली बांधतय उलटी करून.
मडगेटाच्या करंजाच्या झाडाला पुरगी मिळू दे म्हणून टांगतय करणी करून.
आता पिशवी कुठं हाय का मी बोलतोय म्हणून दडवून ठेवली वाटतं.
होय बा, सरळ्यावर लागलंय म्हणून पिशवी तेवढी काढून आलो बा.
म्हणून जरा कुचामल्यागत करतोस वाटत.
तर काय मर्दा, अजून टाकवला आहे रे.
तरीच म्हणतो चौकात कुठं आलेला नाही.
कशाला येऊ मर्दा, पंचायतीच्या दारात गाड्याची लई गर्दी असते. कमी झाल्याशिवाय काय मी तिकडे वर येणार नाही बाबा.
मग जरा जीवाला भेटतोच वाटत.
कसला देऊ मर्दा, आधीच मला टाकलंय शेवटच्या सोप्यात.
काय खोड करतोस वाटत?
कशाची खोड मर्दा, उठू वाटत नाही म्हणून बडका बसलेल्या जाग्यावर थुकतोय. कवा आत पडतोय कवा उंबऱ्याच्या बाहेर पडतोय असं झालंय.
अरे अरे अरे, म्हणूनच तुला टाकले शेवटच्या खोलीत.
अरे हाय का कुणी टाकलेली, पळून जाऊन माग आलेली, उबला कुडील वय निघून गेलेली, यार कुणी पोरगी देता का पोरगी?
दादा, आमचं वय होतं तेव्हा एक नंबर म्हणून बसलं, लग्न विना म्हणून बागातल्या पुरी चालत बसलं.
कोण रे तुम्ही?
पोरगी हुडकाय आलो लग्नासाठी.
काय आलाय जा म्हणल्यावर तुझं गाणं लांबच दिसतंय.
ए आबा, हाय का तुझ्या घरात एखादी पोरगी?
नाही आबा, अजून अवकाश आहे.
आबा, आम्ही पोरगी बघाय आलोय, म्हस बघाय ना.
तो आणि कशाला आलाय त्याच्या संगत?
घरातल्यांनी सांगितलंय ह्याच होईल तवा तुझं होणार.
तुला कसली घाई रे बारक्या गटुगड्या?
ए तात्या, त्याला नाही घाई, मला पाहिजे आहे बाई.
दादा, तू थांब या गल्लीला, मी जातो त्या गल्लीला.
जा जा, त्या गल्लीला ह्याच्या मापाची कोण नाही.
मग काय तुझ्या मापाची आहे व्हय? नाही असली तरी चालते आम्हाला.
लई नडीच हाय वाटते.
तर काय आबा, तुमच्या गावात नाही सगळ्या भागात लई जण तटलेले आहेत.
वाईट परिस्थिती आली सगळीकडे. आमच्या बी नाती आहेत, कशा करत्यात आता कुणास ठाऊक.
तुमच्या बी नाती आहेत?
तुझ्या मापाच्या नाही त्या बाळा, शाळा जात्यात.
शाळेला जात्यात व्हय? मग 4 वर्ष थांबतो की मी, त्यासनी बी लागतोय 36 वर्षांचा नेमकट.
लय छान आहे मर्दा, जा. हा काठी बघितलीस का? पाटवांनी पाटवान फोडीन मर्दा, जातोस का?
आता एवढं वरडाय काय झालं?
जा जा, लय शाणा आहेस.
असं म्हणताय व्हय? मग ऐकून ठेवा, जातो आत्ता, खरं तुमच्या दोघांच्या भागातनं आणतो, जाता जाता दाखवूनच जातो.
जा जा, चल, बिनकामाचे पाय अवताळल्यात.
कवापासून वाट बघतोय, षटकोनात येतो म्हणलाय, तासाच्या नावाखाली आलोय, कवा यायचा कुणास ठाऊक.
आलोय आलोय आलोय.
सगळी मिळून हाय 1.5 फूट, बोलती लई, हिला मुरगळू का रे?
ए, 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 जा, किती वेळ झाला उभारले.
तर तर माझ्यासाठीच उभारली आहेस का आधी कोण आलता?
म्हणजे काय म्हणायचंय तुला?
अगं तुला नव, एकाला भेटायला म्हणून येत्यात आणि दुसऱ्यालाच बोलवून घेत्यात.
ए, मी नाही त्यातली.
कडी घाला आतली.
तू घालशील कडी आतली? गाव झालंय हुशार, ती घालतात बाहेरली.
कडी घालणार बी लय हुशार, त्यातनच काय हाताला लागतंय का बघत्यात.
बाई.
मग येऊया का गाई?
अगं मजा करूया जरा न करू जरा.
तू एवढं नाचाय शिकलीस, तुझ्यापेक्षा की नाही ते छक्का लई चांगला नाचतोय.
होय का? मग जा, नाच जा त्याच्या संगत.
तर तर तूच आहेस वय एवढी, अशा ढीग आहेत.
बर, जरा पालवच दिसतंय.
मी पालव तू पाठ, आता घालूया खाट.
बाई.
नाही नाही म्हणत लई जीव लावती, स्क्रीनशॉट काढून तासातल्या मैत्रिणीला पाठवती.
तू माझं मन स्वभाव अजून बघितलेला नाहीयेस.
तू दाखवलंस तर बघणार.
मी माप दाखवाय तयार आहे र, तू काय काय बघणार?
तुझा चेहरा गे, त्यात इतीच तोंड बांधून मला कसं दिसणार?
मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणाला बी तोंड दावत नाही बघ.
लिंबू करणाऱ्या पोरांच्या तडाख्यातनं कशी काय चुकलीस आणि मला लागलीस हेमा. खरं एवढ्या पोरात मी भाग्यवान आहे वाटतं.
नाही रे येशा, खर तर मी भाग्यवान आहे. तुझ्या संगटची हाय ती बी माझ्या मागणं वरती गावापत्र येत्यात.
म्हणून सांगतो तालमीपासून गप जायचं.
बरं बरं, मी जाते.
आता तसंच करायला पाहिजे, गावातला कोण तर दुमावर यायच्या आत जाऊया. कॉलेजला म्हणून घरातनं जाती, रिक्षात बसल्यावर आयडेंटिटी काढून पिशवीत ठेवती, फाट्यावर जाऊन गाडीवर बसती, पोरांच्याकडे बघून हळूच हसती.
हे शाळेला जाऊन हे शिकलीस होय पोरं फिरवायला? अशी किती जण फिरवलीस?
तुझ्या सकटच्या कुणाला नाराज करून चालत नाही.
तरीच म्हणालो लिपस्टिक लावून शाळेला जातीस आणि मेन रोडची पोरं खुळी करतीस होय.
त्यांच्या बाच्या पैशांची लावते वय.
तसं म्हणू नको, त्यातलाच एकांद्रा होणारा तुझा सासरा आहे.
सासरा का जवळ आलाय दसरा आणि मी बघणार आहे तिसरा.
तुमची पोरीची जातच तसली.
त्या जातीत मला भरू नकोस.
का का तुझी जात माकडवाल्याची आहे का डोंबऱ्याची आहे?
तुझीच असेल.
बरं झालं असतं त्या जातीत गेलो असतो, आरक्षण बी आहे.
मी बी दुरीवर चाललो असतो मग.
मी बी खायनं गुबू गुबू वाजवलं असतं.
कवा गुबू गुबू वाजवायचा येतोय आणि नुसतं तोंड बघून जातोय.
अगं तू म्हणशील ते मी करायला तयार आहे गे.
मी 10वी पास झाल्यावर मला फिरायला जायला थार पाहिजे बघ, थार.
तुला आणून देतो थार, खरं 10 मशीनची काढायला लागणार धार.
मग शेअर मार्केटला पैसे लाव की.
हाय ती बी 4 गुंठ इकायला होतीस का काय? अगं पैसा बघून राजाची राणी बी ती हाय त्या परिस्थितीत साथ देणारी पाहिजे आपल्याला.
मग काय मला 3 पारानं ऊस वडायला लावणार का काय?
तुला बचत गटातलं पैसे देतो उपसून, काय दागिने घालून फिरायचं ते फिर मेन रोडला.
वय वसुलीला आलीस की बस चढून.
त्या बचत गटवाल्याचं भ्या मला घालू नकोस, अशी भली भली गेली धर टाकून.
तुला कसलं आलंय भ्या, तू तर बुडव्यात आहेस.
तुझं कसं झालंय, भांगलाय जाताना लागती 4 चाकी गाडी आणि लग्नाला जाताना निसतीस महादेवाच्या देवळातली सेल मधली साडी.
तू असलं काही सारखं काढणार असलास तर मी केस कापायचे 100 रुपये ते दे आधी.
माझं आयुष्य कसं पण असू दे, मी खुश आहे कारण तू माझ्या आयुष्यात आहेस.
#16.
#17. तुझा आता यायच्या आधी पांघोळ्या जत्रा. अल्लाव्या चिचच्या झाडाखाली उभारलाय बोका, पाळण्यात बसून घेतोय हळूहळू झोका, गणपतीत मारतोय मोका, दसऱ्यात बसतोय पाठीत ठोका.
झोप म्हणून नाही, खैचाळ्या झोपून म्हणून देत नाही.
अरे अरे, एवढा का वैतागलायस?
बचत गटाची मिटिंग आहे, बाई आणि बाई गोळा झाली आहे सगळी. झोप मोड केली, लई खचाळे हायचा.
झाली असल मर्दा. बचत गटाचा साहेब म्हातारी बाई बघून प्रकरण नाही म्हणतोय आणि तरणी बाई बघून लगेच प्रकरण करून देतोय.
हे आबा, चौकात बघितलंस का? काय कर?
कुणीतरी लगीन करायला लागले देवळात.
गावात कोण निसटलं वाटतं.
गावातलं नाही, भागातला आहे. लव्ह मॅरेज असणार. कोण का तो वाटका?
जावा बघू, घेऊन या जावा तालमी जवळ.
आबा, तिनं लगीन केलंय, पाया पडाय तालमी जवळ आणू का?
त्यासनी घेऊन या जावा बघू.
गावातल्यांची लग्न विना भागातला येऊन गावात लगीन करून जायला लागला.
वाजलं बरं का बादशानं.
धर धर, वड वड.
सावकाश गेलं त्याला, नवरदेव आहे तो.
अरे ह्या एकट्यालाच का आणलायसा?
अरे नवरे कुठं आहे?
काय आबा, बाई माणसाला कोण हात लावणार? चपलं बसतील की आमच्या तोंडावर. अरे हे आहे की.
हाय मेरे बुलबुल, मी आणतो की थांब.
अरे, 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 काय म्हणून त्याला लावून दिलायसा? हे काय चांगलं आहे? आली रे आली, आली माझ्या स्वप्नातली परी. डाव डाव डाव, हे, कसं आहे? डाव डाव. आबा, तुला बघायचं आहे कसं आहे? काय रे केलंयस हे?
आवा, तुम्ही राहिला की.
किती वर्षे ठेपा खातोय, जसं फर्ग्युसन ट्रॅक्टर चिखलातनं टाचा घासतं का नाही, तसं 5 वर्षे पुरी बघतोय. ही जनता असाय तयार आहे बघा.
आबा, आम्ही आता राहिलोच.
रायाचा विषय नाही पोरा, चौकशी करा येणाऱ्याला चांगलं सांगा. का होत नाही बघूया. चढता वेळ हाय, सोडू नका.
आता बराच वेळ झालाय, गणपती बाप्पा जायची वेळ झाली आहे. आणि आता आम्ही बी पिकलेली पानं, आमची बी जायची वेळ झाली आहे. मंडळी, जरा आमासनी भांगा द्या आणि बोला बरं, गणपती बाप्पा.